पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टकडून गणेशोत्सवासाठी आणखी एक ऐतिहासिक पाऊल. बेल्जियम नंतर आता श्रीलंकेतही दगडूशेठ बाप्पाची मूर्ती विराजमान होणार आहे. पुण्यातील मंदिरात विधिवत पूजन करून ही मूर्ती महाराष्ट्र मंडळ श्रीलंका यांना सुपूर्द करण्यात आली. ही मूर्ती नटराज आर्टचे भालचंद्र उर्फ लाला देशमुख आणि राजेंद्र देशमुख यांनी साकारली आहे. मंडळाच्या प्रतिनिधी मिनल रेणावीकर यांनी सांगितले, श्रीलंकेतील गणेशोत्सवासाठी बाप्पाची मूर्ती प्रसाद म्हणून मिळाली आहे. हा आमच्यासाठी अमृतयोग आहे. श्रीलंकेतील मराठी मंडळ आणि गणेश भक्त बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहतोय. तब्बल एकशे पंच्याहत्तर देशामध्ये गणेशोत्सव साजरा होत असून आता श्रीलंकेतही दगडूशेठ बाप्पांचे आगमन होणार आहे.
नमस्कार, जय गणेश. मी मिनल अतुल रेणावीकर श्रीलंकेमधून इथे आली आहे आणि तिथल्या महाराष्ट्र मंडळ श्रीलंकेचं मी प्रतिनिधित्व करत आहे. आजचा हा दिवस आमच्यासाठी अतिशय सौभाग्याचा आणि आनंदाचा आहे, कारण देवस्थानाकडनं श्रीमंत दगडूशेठ देवस्थानाकडनं आमच्या श्रीलंकेच्या गणेशोत्सवासाठी आम्हाला एक इथली जी मूर्ती आहे लालासाहेब देशमुखांनी त्यांच्या भक्तिभावाने साकारलेली आमच्या उत्सवासाठी प्रसाद म्हणून मिळत आहे. यापेक्षा अजून अमृतयोग आमच्यासाठी काय असू शकतो? त्या निमित्ताने आम्हाला आम्ही आमचे जे काही प्रतिनिधित्व इथे आलेले आहेत त्यांच्या निमित्ताने मी माननीय महेशजी सूर्यवंशी आणि ग्लोबल गणेश मंडळाचे श्रीयुत वैभवजी वाघ यांना अतिशय मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या पुढाकाराने आम्हाला हे शक्य झालं आहे. श्रीलंकेमध्ये मराठी मंडळ आणि सारे गणेश भक्त उत्साहाने त्यांच्या आतुर बाप्पांच्या आगमनाची वाट बघत आहेत. श्रीलंकेमधल्या गणेशोत्सवामध्ये दगडूशेठ हलवाईच्या बाप्पांची मूर्ती पहिल्यांदाच प्राणप्रतिष्ठेसाठी आम्ही नेत आहोत.